दंडोत प्रणाम. स्थान दर्शन या सदरामध्ये आज आपण श्री क्षेत्र साष्टी पिंपळगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना येथील गोदावरी पात्रातील श्री गोविंद प्रभू संन्यास स्वीकार स्थान वंदन करत आहोत. मागील भागामध्ये आपण साष्टी पिंपळगाव येथील सोमनाथी आसन स्थान वंदन केलेले आहे. या स्थानाला जाण्याचा मार्ग साष्टी पिंपळगाव हे शहागड पैठण मार्गावर शहागडहून 9 किलोमीटर अंतरावर व पैठणहून 32 किलोमीटर अंतरावर आहे. साष्टी पिंपळगावहून हे स्थान अर्धा किलोमीटर अंतरावर गोदावरी नदीच्या पात्रात आहे. सोमनाथी आसन स्थानापासून मधल्या मार्गाने हे स्थान 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. या स्थानाची लीळा चौथे अवतार श्री गोविंद प्रभू यांचा संन्यास दीक्षा स्वीकार स्थान हे आपण वंदन करत आहोत. तर चला प्रत्यक्ष हे स्थान वंदन करूया. इथून राक्षस भुवन येथे बोर्ड लावलेला आहे. आपण श्री क्षेत्र पंचलिंगी येथील स्थानाकडे चाललेलो आहोत. कच्चा रस्ता आहे.
श्री क्षेत्र साष्टी पिंपळगाव येथील पंचलिंगी स्थान जे आहे ते आपण सध्या वंदन करण्यासाठी आलेलो आहोत. श्री क्षेत्र साष्टी पिंपळगाव पंचलिंगी जे काही इथं गोदावरी पात्रातील स्थान आहे ते आपण सध्या वंदन करत आहोत. पाच लिंग या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. क्षेत्र साष्टी पिंपळगाव येथील पंचलिंगी जे काही स्थान आहे ते आपण सध्या वंदन करण्यासाठी आलेलो आहोत. गोदावरी पात्रातील अतिशय उंचावरील हे स्थान पंचलिंगी स्थान सध्या आपण वंदन करत आहोत. पलीकडे जे आहे राक्षस भुवन आपल्याला दिसत आहे.
श्री क्षेत्र पंचलिंगी साष्टी पिंपळगाव येथील गोदावरी पात्रातील स्थानवंदन करण्यासाठी आपण आलेलो आहोत. आपण श्री क्षेत्र विज्ञानेश्वर येथील मंदिरातील स्थानवंदन करण्यासाठी आलेलो आहे. इथे आपल्याला पायऱ्या दिसत आहे आणि आपण आतमध्ये चाललेलो आहोत.